राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आता घेरडे साहेब बोलले की दोन जी आर आहेत, म्हणजे असं म्हणावं लागेल की पात्र हा शब्द एकात आहे, पात्र शब्दात एकात नाही, म्हणजे जी आर हे दोनच आहेत. आणि मराठा समाज सुद्धा एक फसवणूक केल्यासारखाच विषय आहे ह्याच्यामध्ये. आदरणीय मनोज दादा असेल किंवा बाकीचे मराठा बांधव असतील, ह्यांची सुद्धा फसवणूक केल्यासारखेच आहेत. ह्याच्यामध्ये नक्की कुणाच्या सहमतीनं किती आर्थिक भ्रष्टाचार या समितीनं केला, या सचिवानं किती भ्रष्टाचार केला, हे मराठा समाजासमोर सुद्धा आलं पाहिजे. आणि जो मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये जे ही समिती असेल, ही मंत्री असेल, दोन कागदाचा जी आर काढून जे भांडण लावायला लागली ती, ह्यांच्यामध्ये किती आर्थिक उलाढाल झाली हे समाजासमोर दोन्ही समाजावर आणावं लागल. जे काही सचिव आहेत त्यांची चौकशी व्हावी, जे मंत्री आहेत त्यांची चौकशी व्हावी आणि दोन समाजामधील जो गैरसमज आहे तो दूर व्हावा अशी मी विनंती करतो.
जय ओबीसी. मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे. आताच घेरडे सर व आर वाय गुटुकडेने सरांनी सांगितल्याप्रमाणे की या जी आरमध्ये जी काय तुम्ही स्पेलिंग मिस्टेक चुकीच्या पद्धतीने केली, एक डिजिटल साईन आहे, एक हस्तलिखित साईन आहे, तर त्याच्यात किती कोटीचा तुम्ही भ्रष्टाचार केला या मॅडमनं आणि ह्या उपसमितीने, तो शब्द काढायला, पात्र हा शब्द काढायला किती करोड रुपये घेतले हा माझा यांना सवाल आहे. आणि त्याची एस आय टी चौकशी व्हावी. आणि मुख्यमंत्री साहेब आणि राज्यपाल साहेबांना आम्ही पत्र दिलेलं आहे त्या संदर्भात की त्यांची चौकशी लावून जोपर्यंत चौकशी होत नाही त्यांना तात्काळ निलंबित करावं. वर्षा देशमुख मॅडम उपसचिव आणि जे अध्यक्ष आहेत समितीचे विखे पाटील साहेब मंत्री, ह्या दोघांना पहिल्यांदा निलंबित करा आणि नंतर ना जी काही चौकशी होईल ते आम्हाला सांगा. तुम्ही जर जी आरमध्ये जर फेरफार करत असाल, बदल करत, मग शासनात राहिलं काय? म्हणजे शासन म्हणजे काय राहिलं काय, याला काही किंमत राहिली का या गोष्टीला? आणि हा जी आर तर आम्हाला ओबीसीला मान्यच नाही पहिली गोष्ट. पण तुम्ही त्याच्यात पण अर्ध्या दिवसात तुम्ही इकडचं तिकडं करायला लागला, मग अंकुश कुणाचा राहिला आहे का ह्या सचिवांवरती, या मंत्र्यांवरती अंकुश कुणाचा राहिला आहे का, हे मी तुम्हाला सांगायचं. आणि आम्ही आमच्या पद्धतीने लढा उभा करू. सांगोल तालुक्याच्या वतीनं आज निवेदन दिलं आहे. भविष्यकाळात मोठा मोर्चा काढून हे जे आर वगैरे ते रद्द होतील, ते कायद्याने होतील, पण ह्या शब्दासाठी किती सी आर घेतले ह्या समितीनं आणि वर्षा देशमुख मॅडमनं, हे मला मुख्यमंत्र्यांना आणि राज्यपालांना आपल्याद्वारे सांगायचे. धन्यवाद.
मी डॉक्टर सुदर्शन घेरडे. आज आम्ही जे आंदोलन दिलं, प्राध्यापक कारवाय घुटुकडे सर आणि आमचे इंजिनियर घुटुकडे सर, याच्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं असेल की दोन सप्टेंबरला एक जी आर निघाला हे आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे. पण ह्या घुटुकडे बंधू आणि आमच्या ओबीसी चळवळीतल्या लोकांनी दोन जी आर आहेत असं सम म्हणजे तुमच्यासमोर निदर्शनात आणून दिले. त्याच्यामध्ये पहिला जो जी आर आहे, जो वर्षा देशमुख मॅडमच्या उपसचिव आहेत त्यांनी म्हणजे त्याच्यावरची सही केलेली आहे, जी मॅन्युअल सही आहे. आणि याच्यावर जी आहे ती तुम्हाला इथं बघायला मिळेल की डिजिटल सही आहे, ती साडेसहा वाजता केलेली आहे, सहा वाजून अठरा मिनिटाला केलेली आहे ही सहा वाजून अठरा मिनिट ही डिजिटल सही आहे. आणि ह्या हा जो निर्णय आहे त्याच्या खाली त्यांनी जर सही केलेली तुम्ही बघितली असेल तर ती अशी हस्तलिखित सही आहे. म्हणजे हे दोन जी आर दाखवण्यापाठीमागचं कारण असं आहे, या दोन जी आरमध्ये स्पष्टपणाने लिहिलं आहे, दोन तारखेचा जी आर आहे, महाराष्ट्र शासनानंच काढलेला आहे. हैदराबाद गॅजेटरीमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र पात्र हा शब्द आहे, पात्र पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा एक जी आर त्यांनी सेम काढलेला आहे. वरच्या जी आर झाली आहे, त्याच्यामध्ये पात्र हा शब्द गायब केला, त्याच्यामध्ये हैदराबाद गॅजेटरीमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना म्हणजे सरसकट कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता मला प्रश्न असा आहे, हा जी आर मुळात तुम्हीच काढलाय, वर्षा देशमुख मॅडमनी काढला हे त्यांना मान्य आहे. एक आहे मॅन्युअली सहीचा, एक आहे डिजिटलचा, हे त्यांना मान्य आहे. मुख्यमंत्र्यांच्या संमतीशिवाय हे झालंय का? जी समिती आहे मग ह्यांची मराठा समाजाची जी उपसमिती केलेली आहे, विखे पाटील त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या संमतीनं हा काढलेला आहे. मग याच्यामध्ये पत्र शब्द नेमका गायब केला, त्याची पहिली गोष्ट आहे की त्यांच्यावरती कारवाई आणि त्यांना हक्क निलंबित करण्यात यावं, नसेल तर त्या विखे पाटील साहेब आणि मुख्यमंत्री साहेब एक आम्हाला निवेदन द्या. जी आर काढला गेलाय, तो जी आर तो काढलाय तो आम्हाला मान्य नाही, कारण ओबीसी समाज ह्याच्यावरती नाराज आहे. मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, मुख्यमंत्री सातत्यानं म्हणतात की ओबीसी आमचा डी एन ए आहे, मग हे काय केलंय तुम्ही? हे ह्याच्यामध्ये जर तुम्ही असं सरसकट जर लिहिलं असेल, हैदराबाद गॅजेट पूर्णपणे तुम्ही लागू करा म्हणत असाल, तर हा संविधानिक जी आर नाही, रिझर्वेशन ॲक्टला धरून हा जी आर नाही, तसंच मंडल आयोगाचा विचार यामध्ये केलेला गेलेला नाही आणि म्हणून हा आम्हाला मान्य नाही. म्हणून आमच्यामध्ये आता ओबीसी समाजामध्ये माननीय आमच्या ओबीसी समाजाचे महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते छगनजी भुजबळ साहेबांनी आम्हाला फक्त गणपती होईपर्यंत आम्हाला थांबा म्हणून सांगितलंय आणि हिच्या यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणावरती याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कोर्ट.